Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
तर त्यांचं जे काही कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी केलेलं माझं गाव कोरोनामुक्त गाव ही एक चांगली स्कीम आहे. आणि जे काही ग्रामीण भागातील ज्या आमच्या विद्यार्थिनी आहेत, विद्यार्थी विद्यार्थिनी विद्यार्थी आहेत की त्यांना कुठल्या जाण्या येण्याच्या सुविधा नाहीत किंवा त्यांना कुठल्याच प्रकारची त्यांच्याजवळची व्यवस्था नाही, परंतु एक सायकल बँकच्या माध्यमातून जो काही उपक्रम शिवममध्ये या ठिकाणी सुरू केला आहे तो स्तुत्य उपक्रम आहे. आम्ही निश्चित ज्या ज्या ठिकाणी समितीचा दौरा जाईल त्या ठिकाणी तशा पद्धतीनं त्यांनी कामं केलेल्या कामाची निश्चित त्या ठिकाणी ते काम कशा पद्धतीनं सुरू करता येईल हे सांगण्याचा प्रयत्न आम्ही करू.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.